नमस्कार, मी सुनील गोरमाळे, तिवसा तालुका प्रतिनिधी. MB news 365 म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण तिवसा तालुक्यातील सार्सी या गावामध्ये आलेलो आहे. इथं जे 7 तारखेपासून तर 14 तारखेपर्यंत पुण्यतिथी महोत्सव आहे गाईची. आपण इथे येथील विश्वस्त मंडळाकडून जाणून घेऊया इथचा इतिहास, तयारी पूर्ण आणि नियोजन कसे राहील. हे सार्सी तीर्थक्षेत्र पार्वती माता देवस्थान आहे, तालुका तिवसा आणि जिल्हा AMRAVATI. इथं जे पार्वती माता एक शेती अमृत महोत्सव 178 वर्षे आहे, पुण्यतिथी महोत्सव आहे. तर आजपासून म्हणजे आजची तारीख 7 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत भागवत सप्ताह चालू राहते इथं. आणि इथं आपण जे विश्वस्त मंडळ आहे, अध्यक्ष आहे, यांच्यापासून आपण जाणून घेऊ तयारी कशी राहील आणि नियोजन कसं राहील कार्यक्रमाचं. महाराष्ट्र बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आपले नाव?
माझं नाव सोमेश्वर डोमाप्पा मंजू, मुक्काम सारसीच, तालुका तिवसा आणि जिल्हा AMRAVATI.
सारशी. ह्या सार्सी जो गाव आहे गायच्या मंदिरासाठी प्रसिद्ध आहे, तर याचा इतिहास कसा राहील? इतिहास कसा आहे?
इतिहास म्हणजे सांगण्याचं झालं का एवढी तर काही माहिती नाही पूर्वीच्या काळातली, पण असे आमचे वडील सांगत होते का या गावात भरपूर पहिले रोगराई येत होते जुन्या काळात, आणि ते रोगराई थांबतच नव्हते, म्हणजे रोजचे एक दोन एक दोन एक दोन असे जात होते. मग इथं आमच्या इथं एक बौद्ध समाजात सती म्हणून एक बाई होती आणि तिला थोडासा काहीतरी प्रसाद होता. मग तिनं त्या सांगितलं का बा तुमच्या इथून एक सती गाय आहे, ह्या तुमच्या गावातून ते गाय चरासाठी सालबर्डीच्या जंगलात गेली आणि त्या गाईला आणल्याशिवाय काही तुमचं हे थांबणार नाही. तर त्या तिच्या सांगण्यानुसार तिनं जे खूण सांगितले त्या गाईची, तर इथून काही लोक गेले पंच कमिटीचे त्यावेळेसचे, आणि ते गाय आणली तिथून सालबर्डीच्या पहाडातून. आणल्यावर ते डायरेक्ट मग इथे या ठिकाणी आली. या ठिकाणी आल्याच्यानंतर इथं होतं एक बेलीचं झाड. या बेलीच्या झाडाखाली ते रोज इथं बसे आणि तिच्या म्हणजे महत्त्वाचं सांगण्याचं म्हणजे रोज ते इथं बसताना ताजंच बेलीचं पान तिच्या डोक्यावर रोज पडत असे रोजचं. तर मग ते तिच्या गोमित्रानं शेणानं असे काहीतरी त्या जुन्या काळातल्या पद्धतीनं तिचे रोगराई नष्ट झाले. आणि ते गाय ब्रह्मचारी होती. ब्रह्मचारी गाय असताना त्या गाईच्या स्तनातून एकदम पाना फुटला आणि दूध निघालं आणि ते दुधाची धार पूर्ण आमच्या गावाच्या भोवताल ते तिनं दिली. तर तेव्हापासून तिथे रोगराई थांबली आणि तेव्हापासून रोगराई थांबल्याच्या नंतर मग असे कोणी बाकीचे लोक दर्शन आले तर तिच्या त्या नवसाल्या, तिच्या शब्दाले तिच्या मान आला, म्हणून हिची प्रसिद्धी तेव्हापासून तशी वाढत गेली. आणि ते दरवर्षी मग तेव्हापासून जे ते धार आहे गाईची दुधाची, तर ते दुधाची धार तेव्हापासून आजपर्यंत ते चालूच आहे. आता ते गाय होती तोपर्यंत त्या गाईच्या स्तनातून ॲटोमॅटिक दूध निघत होतं. ते गाय ज्यावेळेस वारली तर त्याच्यानंतर मग तेव्हापासून गोमूत्र गाईचं जमा करायचं आणि जवळपास म्हणजे कोणता महिना येतो, ज्योती जी येते ना ज्योती, त्या अमावस्येच्या म्हणजे श्रावण महिन्याच्या अगोदर हे गाईची पूजा होत असते आणि त्या गाईची त्या गोमित्राची धार गावाच्या भोवताल आताहीपर्यंत ते चालू आहे, आताही देत असतो आम्ही. तर असा तिचा इतिहास आहे. आणि दुसरी गोष्ट, ब्रह्मचारी असला जर यदा कदाचित जर गोरं तिचं चुकून लागलं उडालं तर ते गोरे अनायसे म्हणजे 2-3 असे झाले असे सांगत होते का खतम होते जाग्यावर. असा तिचा इतिहास आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
तेव्हापासून हे कार्यक्रम या.
माझं नाव पद्माकर कृष्णराव वानखडे आहे.
आपले नाव?
मी सारशी येथील रहिवासी आहे.
हां.
त्या संस्थेचा मी 40 वर्ष झाले अध्यक्ष आहे. अध्यक्षातून म्हणजे असं पहिल्यापासून हे भागवत सप्ताह होत आला आणि महाकाला महाप्रसाद महाराष्ट्रातलं एकमेव देवस्थान आहे. हे गुरु शिष्याची परंपरा आहे गाईची, म्हणजे असं काही ठेवलं किवलं असं काही नाही आहे. त्याच्यामुळं ह्या महाकाला मोठमोठा होत चालला तसं नियोजन याचं वाढत गेलं. आता पण 14 तारखेला मोठं नियोजन आहे, त्याचं महाप्रसाद आहे आणि पूर्ण विदर्भातून लोक इथे येतात. या गाईचं प्रत्यक्षित पाहिले काय बा, या काला आल्यानंतर गेले तोंड लावते, हे महाप्रसाद उभी राहते, हे सर्व पाहण्यासाठी या पूर्ण विदर्भातले लोक येतात आणि त्यांची व्यवस्था मी चांगल्या प्रकारे आमचं शिष्टमंडळ, आमची गावकरी मंडळी साऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडते. पुन्हा अजून याची जुनी जी परंपरा आहे, फार गुरु शिष्याची असल्यामुळं इथं फारसे म्हणजे असं की बा अंगारा किंवा हे आपण यायचं आणि मंदिरचं दर्शन घ्यायचं. दर्शन घेतल्यानंतर आपलं दुःख त्या मंदिराजवळ सांगायचं, समाधीवर सांगायचं, नंतर हे आपल्याला ॲटोमॅटिक आपलं निवारण करते. अशी हे पहिल्यापासून शिस्तीची परंपरा होत आली आणि हे असं वाढत वाढत गेल्यामुळं आता 178वा वर्ष असल्यामुळं त्याची हे परंपरा चालूच राहणार आहे. आधी होती आणि अगोदर आता नंतरही होणारच आहे. हे सर्व असं चालूच राहणार आहे.
इथे एक विशेष म्हणजे दिवाळी निमित्त जे येत असते महिला मुली इथं, त्या दिवाळीत न येता इथे ते डायरेक्ट सारशी या कार्यक्रमावर येते पुण्यतिथी.
हा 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 हो. इथं म्हणजे अशी एक शिस्त आहे. हे गाय ज्याच्या घरी जाऊन उभी राहील त्या मुलीचं लग्न त्या घरी ठरल्या जाते, निश्चित आहे. तर असं त्यामुळं या गावाच्या मुली ज्या ज्या गावात आहे त्या त्या गावातून पूर्ण मुली या या दिवाळी निमित्तानं किंवा दिवाळीच्या न येता कार्यक्रमाच्या निमित्तानं या गावात येतात आणि राहतात, महाकाला महाप्रसाद घेतात, नंतर आपल्या गावात गावी जातात. पण सासरची लोक या गावच्या ज्या ज्या मुली आहेत त्या खूप सुखी आहे, खूप म्हणजे आपल्या परंपरेनुसार काय असेल ते ते त्याच्यानुसार ते चांगल्या सुखी आहे. आणि त्यांना त्या आशीर्वाद त्या मातेचा असल्यामुळं हे असे आशीर्वादच घेऊन जाणारे लोक आहे सर्व. इथं आजपासून म्हणजे बरेच दिवसापासून अशी परंपरा चालत झाली आहे, अगोदरची आहे, आताही ह्या राहणार आहे.
जो महाप्रसाद राहते तो शेवटल्या दिवशी जो ते गोमातेनं तोंड लावल्याशिवाय ते महाप्रसाद चालू नाही होत का?
नाही, महाकाला तोंड लावते आपल्या प्रसादाला.
हा, महाकाल. हा हा.
मग प्रसादाच्या ठिकाणी महाप्रसादाच्या ठिकाणी जाऊन उभी राहते ते, तिथे मग लोक जरासे हे करते तर मग ते बाजूनं उभी राहते, त्याच्यामुळं ते जराशी चिरड्यासारखी होती. नाही तर हे नेहमी प्रत्येक घरी जाणं, गादीवर बसणं, आपली जी स्वतंत्र गादी आहे त्या गादीवरच ही गाय म्हणजे ती वास्तव कसं झालं, पहिल्या आमची मोठी गाय वारल्यानंतर, अगोदर मोठी गाय वारल्यानंतर ती गादी अशी रिकामी राहिली. म्हणजे ज्यावेळेस अभिषेक झाला, होमपूजा झाली, त्यावेळेसच ती गादीवर बसली अशी नवरात्रात. त्यानंतर हे मग अगोदर बसली नाही. हे त्याच्यामुळे असं सिद्ध झालं का हे दैवाचं एक दैवत्व असल्यामुळं सर्व गावकरी परंपरा होतेच तिथं पाहसाठी, आणि हे सिद्धांतातली गोष्ट आहे.
जे इथं 7 दिवस भागवतचा कार्यक्रम झाला, इथं कोणते कोणते कार्यक्रम आहे 7 दिवस मध्ये?
कीर्तन, भजन, गावगावची मंडळी, महिला मंडळचं हे सर्व लोक इथं येऊन हे करतात आणि आम्ही त्यांचं हे करतो. म्हणजे पुन्हा वेळा आहे ते काय व्यवस्थापन असं तसं सर्व पद्धतशीरपणानं. भागवत सातवे दिवस आहे. हे भागवत होत होतं त्यावेळेस अगोदर हे गाव असं खंडित म्हणजे असं रखरख होतं आणि त्यानंतर ह्या ज्यावेळेस भागवताचा शब्द उच्चारला गेला, ही गाय या मंडपात येऊन बसली, एवढ्या मोठ्या पब्लिकमध्ये येऊन बसून हे भागवत ऐकायला गेली तर महाराजांना उपदेश केला आम्हाला का तुम्ही या आणि बसा इथे, हे भागवत माझ्या जे जे मला पाहिजे होतं तेच मला भेटलं बा. हे असे त्याने उपदेश केल्यानंतर आम्ही बा तिला विश्वास म्हणजे ते कोणी अडवत नव्हतं, काही नाही, व्यवस्थित बसू देत होतं. सातवी म्हणजे सातवी दिवस भागवतात बसत होती आहे. अशी हे परंपरेनं चालू झालं आहे.
धार्मिक आणि विविध प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी MB News 365ला सबस्क्राईबर करा आणि शेअर करा. धन्यवाद.